नमस्कार मैत्रिणींनो, तर सकाळी सुरुवात झाली आणि देवाने इथं डायरेक्ट झोजूच बांधायला लावला. एक साईडला नथ घेऊन बसले, नथ वगैरे केली आणि आता जाणार होतो आम्ही थोडंसं बाहेर फिरायला, कारण आजीकडे वगैरे जायचं होतं. आजीसाठी घेतली इथं मी मिठाई आणि देवाच्या बाप्पांनी परत जाऊन थोडंसं काहीतरी चटरबटर खायला घेऊन आले. फायनली पोचलो आजीच्या घरी आणि पणजी दारातच बसलेली होती. आजीचं त्यांचं भाजीचं नियोजन चालू होतं. आम्ही बोललो आम्ही काही जेवणार नाही आहे, बस इथं. मग ती बसली आणि आमच्या गप्पा रंगल्या. देवा मस्त आजीला ताण देत होता, फक्त पैसे घेण्यापुरतं तो तिच्याकडे जातो आणि पप्पी वगैरे देऊन परत येतो. पण तो वरच जाऊन खाऊचं घेऊन बसलेला, कारण तो खाली उतरायचं नावच घेना. आजीने लालच देण्यासाठी शेवटी काढली पैसे आणि मग देवा काय लगेच चल म्हणलाय घरी. जायचं कुठं तर दुसऱ्या आजीच्या घरी. ही आजी नको ही आजी नको करत करत माझ्या मम्मीकडे जायचं आहे आणि आग्रह धरला आणि पाया पडल्या, पण माझ्या आजीच्या त्यांच्या नाही. नंतर पप्पाला म्हणे मी पडणार नाही. नंतर म्हणे मला गाडीच चालवायची. शेवटी हायवेच्या आधी आधी त्याने गाडी चालवली भरपूर अशी. आता तो खूप जास्त ट्रेन झाला आहे अशा उचापती करायला. नंतर म्हणलं थोडं चटर बटर परत खायला घेऊन जावं म्हणून इथं आम्ही गेलो होतो बिस्किट वगैरे घ्यायला, चहा संग काहीतरी खायला असावं म्हणून. इकडं बाबांनी बघितली गन आणि फायनली रडत कुडत घरी घेऊन आलोय आम्ही गन. नंतर देवा राहिला बाजूला आणि देवाच्या पप्पाचीच इथं गन खेळायचं काम चालू होतं. आणि देवाला एवढी मज्जा वाटत होती, कारण तो निघल्यापासून म्हणत होता मी मामाला गोळी मारणार, मामाला गोळी. सकाळी सकाळी पारशा पुरुषा देवाला असंच बसवलं, कारण साईला ओवळलं म्हणून त्यालाही ओवळायचं होतं. पैसे द्यायचे नव्हते, काय द्यायचं नव्हतं, फक्त राखी बांधून घ्यायची होती. मयुरीला कामाला उशीर झाला होता, त्याच्यामुळे तिने पटकन त्याला राखी वगैरे बांधून घेतली आणि यांनाही इकडे साईला बांधलेली होती राखी, पण व्हिडिओ मागं पुढं झाला. आणि बघू शकता इथं दोघांची चालली इथं मस्ती. तो तिला इतका ताण देत असतो की बस माझ्यासमोर त्याचं काहीच चालत नाही. इथं झाली होती मी पण तयार, कारण मी खूप उशिरा त्याला राखी बांधली, कारण मयुरीला कामाला जायचं होतं म्हणून ती लवकर आवरून गेली. इथं इथं बघू शकता, हे बघा इथं मस्ती कोणाची चालली आहे, गण कोणाची आहे. आणि आमच्या मस्त आंघोळ विंघोळ करून देवा इथं मस्त स्टायलिश बॉय असा तयार झाला. नंतर आम्ही जाणार होतो फिरायला, कारण माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी होते. देवाचे बाप्पा मला सोडायला येणार होते. त्याच्या आधी त्यांना इथला डोसा खूप आवडतो आणि मला पण, पण मी नाही खाल्ला. त्यांचं चांगलं पोट वगैरे भरून दिलं आणि मला सोडायला लावलं त्यांना. नंतर माझ्या मैत्रिणी वगैरे सगळ्या इथं जमा झाल्या. मी थोडासा टाईमपास पण केला. वाडी म्हणजे माझा जीव की प्राण. पहिल्यापासून म्हणजे मी तिथं ढोल वाजवायला जायचे तेव्हापासून तिथल्या लोकांनी एवढं प्रेम दिलं की आत्तापर्यंत मी त्यांना विसरले नाही. म्हणजे नेहमी मी रक्षाबंधन भाऊबीजला तिथं जात असते. भाऊ घरी नव्हते त्यामुळं आम्हाला इकडं टाईमपास करावा लागला. एक झालं की एक, एक झालं की एक फ्रेंड येतच होती. आणि आरती पण, आरती माझी बेस्ट फ्रेंड आहे, ती पण तिथं आलेली होती, म्हणजे ती येणारच होती. आम्ही ऑलरेडी प्लॅन करून आलेलो होतो. नंतर आम्हाला जायचं होतं हिंडायला, पण त्याच्या आधी इथं बघू शकता आमच्या सगळ्यांची पहिले आम्ही जेव्हा ह्या घरामध्ये आलो असतो पाच सहा वर्षापूर्वी, तेव्हा आमच्याकडं कोणाकडेच बेबी नव्हतं आणि आम्ही सगळे इथं येऊन रक्षाबंधनला मजा करायचो. इथं शुभमदादाच्या घरी आम्ही होतो. शुभमदादाची मम्मी सगळ्या पोरांचे एवढे लाड करत होती की बस, मग पोरं जायचं नावच घेत नव्हती. पेढा झाला की चॉकलेट, चॉकलेट झालं का हे ते. आणि मी पण खाऊ घेऊन गेले होते, तसं बाकीच्यांनी पण आणला होता. त्यातच पोरांना एवढी मजा येत होती. आणि मग पोरं काय, यांनी मोबाईल घेतला, आम्हाला मोबाईल पाहिजे असं करत करत. ही त्यांची स्वीटी होती, खूप छान गबदुल्ली कु <laughs> म्हणजे नाही का लॅब आहे. आणि ही जेव्हा छोटी होती, जेव्हा तिला आणलं होतं तेव्हा मी खूप फोर्स केला त्याला की तो मला दे, ते पिल्लू मला दे, असं नाही का, म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी. आता ती पाच वर्षाची आहे, खूप भारी ती, एवढी मोठी दिसती पण अजिबात अशी डेंजर नाही आहे, खूप प्रेमळ आहे ती. आणि ही मस्त खेळत होती त्या संग. हीच नाही तर हिचं पोरगं डायरेक्ट तिच्या अंगावर जाऊन बसलेलं तुम्हाला दिसलंच पुढं आता. तो पण बघा किती छान हात लावतो, कारण तिच्या इथं पण कुत्री आहे, त्यामुळे तिला काही भीती वाटत नाही. देवा तर तिला बघूनच पळून गेला, कारण देवाने तिने सेम सेम कपडे घालेले होते, कारण देवाचा ब्लॅक शर्ट होता. आणि जेव्हा आम्ही घरामध्ये स्टार्टिंगला आलो, ती एवढी एक्सायटेड झाली ती आम्हाला बघून, ती आमच्याकडे येत होती, पण देवा घाबरून पळायला लागलं म्हणून बिचारीला कोंडून ठेवायला लागलं स्टार्टिंगला. <laughs> आणि नंतर कसं बसं इथं आम्ही खेळलो वगैरे. ती बघा किती छान झोपली. आणि हा बघा राजा कसा मस्त जाऊन बसलाय तिच्या अंगावर. परत उठला, परत त्यांचं खेळणं इथं सुरू होतं. म्हणलं आता चला उरका, आता जायचं आहे आपल्याला. मग नंतर म्हणलं कुठं जायचं, तर मग आम्ही म्हणलं इथं सूर्या बेकरी आहे, आम्ही लग्नाआधी पण तिकडं जायचो सगळे जवळ वाजवायला वगैरे आल्यावर, म्हणजे ढोल वाजवायला. आणि सगळ्यांनी मस्त इथं पिशव्या बिशव्या घेतल्या. भाऊच्या घरी परत एकदा जाऊन बघितलं तर भाऊ काय बोलले की संध्याकाळी येणार. मग म्हणलं जाऊ दे आता खूप उशीर झाला, किती वेळ थांबणार ना, मग त्यामुळे सगळेच निघलो. आता हे बघा आमचा हिरो. आणि शेवटी मी आरतीच्या गाडीवर किती वर्षानंतर बसले असन, जवळजवळ पाच सहा वर्ष झाले असन, त्याच्यानंतर मी तिच्या गाडीवर बसले. आणि बघू शकता मस्त देवा तिला म्हणत होता माऊ खूप मजा येते. आणि तिचं पोरगं बघा एवढं एवढंसच आहे, दीड वर्षाचं, तरी पुढं त्याला बसता येतं. नंतर आलो मस्त आम्ही सूर्या बेकरीला. आरतीने मस्त पिझ्झाची ऑर्डर दिली, पोरांसाठी पॅटीस वगैरे घेतले होते. आणि आमच्या पोरांच्या बाजूला राहिले, इथं आयांचेच चाललं होतं खाणं. आणि बघू शकता आमचा पिझ्झा इथं थंड होईपर्यंत आम्ही पॅटीस वगैरे त्यांनी खाऊन. आजच्या पुरतं एवढंच. चला तर मग बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.